जाणता राजा. मर्द मराठा शूरवीर जनतेचा राजा शिवबा, करुनी दुष्ट संहार घेतला सह्याद्रीचा ताबा. जिजाऊंचे संस्कार झुंजार रीतींशी गाठ, हरला नाही धडपडला गिरविला योग्य तो पाठ. कोंडदेव दादाजी कोंडदेव दादाजी शिकवी पराक्रमाचे धडे, शपथ घेऊनी मावळ्यांसवे पाऊल पडले पुढे. जिंकला गड तोरणा गुंजली पात्यांची खणखण, गरजा हर हर महादेव झळकले स्वराज्य तोरण. कोंढाणा की असो पुरंदर, कोंढाणा की असो पुरंदर, किल्ले होते प्राण, मुघलांना हरवून रांगडी छाती मिरवी शान. तळपती तलवार भवानी झाली नाही म्यान, मावळ्यांस शिकविले गुप्त गनिमी काव्याचे ज्ञान. अंगुली ठेचता राजांनी अंगुली ठेचता राजांनी शाहिस्ते खान पळाला, अफजलासही वाघनखांनी मिठीत लोळवला. औरंगजेबही चकला राजे सुटले आग्र्याहून, असे प्रभावी कूटनीती आदर्शपणाची खुण. जीवा महाला तानाजी की असो बहिर्जी नाईक, छत्रपतींचे शिलेदार स्वातंत्र्य दिंडीचे पाईक. कर्तव्यनिष्ठ कल्याणकारी शककर्ते शिवराय, अतुलनीय शौर्याने दुमदुमली भूमाती माय. हिंदवी स्वराज्याचा भगवा डौलाने मिरवी तेजा, यशवंत असेनी नीतिवंत सतशील जाणता राजा. शब्द अपुरे सांगण्यास राजेंची महती गाथा, नतमस्तक होऊनी चरणी टेकवू उन्नत माथा.